नमस्कार. सध्या आत्मपरीक्षण व आपल्या चुका सुधारण्याची, भविष्यातील चुका सुधारून किंवा आपण केलेल्या चांगल्या गोष्टी इतरांना दाखवण्याची गरज आहे. त्यामुळं आम्ही फक्त आमच्या शिफारशीची आठवण करून देतो, त्याचा आपणास किती फायदा झाला ते आपण पाहावं. आम्ही सोयाबीनला रिहांची व बीज प्रक्रिया व 20 दिवसाला रेजचा फवारा सांगितला होता. या फवारा देणाऱ्या व बीज प्रक्रिया करणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतात सोयाबीन खोड अळीचा अत्यल्प प्रादुर्भाव आहे ते आपण तपासून पाहावं. आम्ही बूस्टर संशोधित हुतुतू खो खो आश्रय सई व त्र्यंबक वाणाची आपल्या जमिनीनुसार किंवा जिल्ह्यानुसार निवड करा असे सांगितलं होतं. पहा, ज्यांनी हे वाण पेरलं त्यांच्या शेतामध्ये बाजूच्या वाणापेक्षा याच्यात किती फरक आहे, म्हणजे पुढच्या वर्षी निर्णय घ्यायला आपल्याला सोपं होईल. सोयाबीनमध्ये चंद्रपूर, वर्धा आणि नागपूर जिल्ह्यामध्ये व लगतचा अमरावती व यवतमाळ जिल्ह्यामध्ये अवश्य ट्रायकोबूस्ट DX वापरा असं आपण शिफारस केली होती. ज्यांनी ट्रायकोबूस्ट वापरलं ते सोयाबीन हिरवं दिसते किंवा हुतुतू खो खो हे दोनच वाहनं हिरवे दिसतात. इतर वाहनं चारकोल रॉट व इतर बुरशींमुळं तिथं बळी पडलेत, पिवळे पडलेत आणि आता शेंगा भरतील का नाही अशी परिस्थिती तिथे उद्भवली आहे. त्यामुळं ट्रायकोबूस्ट DXची वापर करणारे किंवा हुतुतू व खो खो पेरणारे शेतकरीच, पूर्व विदर्भातील शेतकरीच तिथे त्यांचं सोयाबीन पिकेल असा अंदाज आहे. तुरीला ट्रायकोबूस्ट DX व सुडोबूस्ट DXची आळवणी करा या असं अनेक वेळा आम्ही शिफारस केली होती. ही आळवणी करणाऱ्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये मर आहे, फक्त पाणी साचून मेलेल्या तुरी तो भाग वेगळा आहे. कापसाचं वाण बूस्टर छावा याची लागवड करा मिळाल्यास सांगितलं असताना ज्याही शेतकऱ्यांनी बूस्टर छावाची लागवड केली आहे ते शेतकरी अत्यंत खुश आहे, कारण या वाणामध्ये पात्याची संख्या जास्त, जवळजवळ पात्याची गळ कमी, कीड आणि रोग कमी आणि ओपन टाईपचं झाड असल्यामुळं शेतकरी या वाणावर खुश आहेत. कापसाची लागवड सुद्धा योग्य पद्धतीनं करायला आपण शिफारस केली होती. मका उत्पादक शेतकऱ्यांसाठी बूस्टर संकरित मका BPG 100, BPG 100 याची आपण शिफारस केली होती. हे वाण सध्या इतर सर्व वाणांपेक्षा चांगलं सिद्ध होत आहे. आता हवामान अंदाजाबद्दल बघूया. सध्याच्या अंदाजानुसार शुक्रवार दिनांक 12 सप्टेंबरपर्यंत कुठलाही कमी दाबाचा पट्टा नसून मागच्या आठवड्यापेक्षा पावसात या आठवड्यात घट होऊन सूर्यदर्शन होईल व पावसाचे प्रमाण घटेल. मात्र संपूर्ण कोरडं हवामान सगळीकडे राहणार नसून काही ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपाचा वादळी पाऊस पडू शकतो, ज्याचं प्रमाण विदर्भातील गोंदिया, भंडारा, गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, यवतमाळ जिल्ह्यात थोडंसं अधिक राहील. त्यापेक्षा कमी प्रमाण अमरावती, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, नांदेड, सोलापूर, धाराशिव, सातारा, सांगलीत व उर्वरित महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये शुक्रवारपर्यंत बहुतांश कोरडं हवामान किंवा अत्यल्प पाऊस राहू शकतो. शनिवारी 13 सप्टेंबर व रविवारी 14 सप्टेंबर रोजी मराठवाडा व मध्य महाराष्ट्रात पावसात वाढ होण्याची सध्या शक्यता दिसत आहे, मात्र याबद्दल खात्री नाही. तसेच पुढच्या आठवड्यात पुन्हा पावसाचा थोडासा जोर या आठवड्यापेक्षा वाढण्याची शक्यता असल्यानं शक्य होतील ते कामे या आठवड्यात आपण आटपावी. सोयाबीनवर बऱ्याच ठिकाणी जास्त पावसामुळे फवारणी झाली नाही, तिथं किडींचं व रोगांचं दोन्ही प्रमाण वाढलं आहे. अळीचं प्रमाण सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात वाढलंय, पांढरी माशी सुद्धा वाढली आहे आणि त्यासाठी जर फवारणी शक्य होत असेल अशा शेतकऱ्यांनी उत्तम अळीनाशक सिंजो किंवा विटारा अधिक पांडा सुपर, बुरशीनाशकामध्ये विसल्प किंवा सुखई आणि दाण्याचा वजन आकार वाढण्यासाठी व अन्नद्रव्य मिळावे यासाठी बिग बी 100 ग्रॅम अधिक भरारी 7 मिली याचा फवारा जर शक्य असेल तर अवश्य घ्यावा. वर्धा, नागपूर, चंद्रपूर व पिवळं पडलेला अमरावती, यवतमाळ भागातील सोयाबीनमध्ये जास्त पिवळं पडलं असेल, खरगं पडले असेल तिथे कुठलाही खर्च करून आता फायदा होणार नाही. जर प्रमाण कमी असेल तर तिथे आपण रासायनिकमध्ये क्रिप्टॉक्स किंवा रिडोमिल गोल्ड 30 ग्रॅमचा दाट फवारा जमिनीवर लागेल अशा पद्धतीनं करू शकता किंवा लगेच एकदम कमी प्रमाण असेल तर प्रिव्हेंटिव्ह म्हणून ट्रायकोबुस DX व सुडोबुस DX दोन्ही अर्धा अर्धा किलो रेतीत मिक्स करून शेतात फेकू शकता. मात्र जास्त प्रादुर्भाव झालेल्या चारकोल रॉट व फायटोपथेरा रोगामुळे पिवळं पडलेल्या सोयाबीनमध्ये तिथे खर्च करू नये. कापसावर थ्रिप्स हा या मागच्या आठवड्यात मोठ्या प्रमाणात होता, बऱ्याच शेतकऱ्यांनी त्याला फवारा दिला आहे, मात्र पानं कडक झाल्यामुळं त्याचं कंट्रोल मिळालं नाही असं वाटतं. पण थ्रिप्स काही प्रमाणातच दिसतोय. फुलकिडा, त्यानंतर तुडतुडा व पांढरी माशी सुद्धा कापसावर सध्या दिसत आहे, वाढली आहे. आणि या सगळ्या किडींच्या एकत्रित नियंत्रणासाठी कापसावर इमान 10 ग्रॅम जे सर्व प्रकारच्या आळ्या व फुलकिडा व माइट्स कोळ्याला नियंत्रित करेल, यासोबत ओढाची एक्स्ट्रा 30 मिली जे मावा, तुडतुडा, पांढरी माशी, पांढरी माशीचे अंडे, पिल्लं आणि उड्डाणी माशी या सगळ्यांचं नियंत्रण करेल. म्हणजे इमान अधिक ओढाची हे बहुतांश सर्वच किडींचं नियंत्रण करेल. यासोबत प्रोपिको बुरशीनाशक हे 15 मिली घेऊ शकता, जास्त वाढ असेल तर आपण तिथं 20 मिली घेऊ शकतो. आणि सोबत संजीवकांमध्ये कमी वाढ, एकदम कमी वाढ असल्यास टॉपअप घेऊ शकता आणि पातेगळ मोठ्या प्रमाणात झाले असल्यास झेपचा डोस आपण वाढवू शकतो.
याप्रमाणे कापसावर आपण फवारा घ्यावा. तुरीच्या खोडावर डाग पडून मोठ्या प्रमाणात तूर मरत आहे, त्यासाठी तुरीच्या खोडावर क्रिप्टॉक्स किंवा रिडोमिल गोल्ड 30 ग्रॅम याचा खोडावर दाट फवारा द्यावा, जेणेकरून जमिनीवर सुद्धा औषध पडेल, म्हणजे ड्रेंचिंग सुद्धा आपोआप होऊन जाईल. तसेच ज्यांनी ड्रेंचिंग केली असेल किंवा नसेल, एकदा केली असेल तर पुन्हा एकदा ट्रायकोबुस DX अर्धा किलो व मरीचं प्रमाण जास्त असल्यास सुडोबुस DX सुद्धा अर्धा किलो असे दोन्हीचं तुरीमध्ये आळवणी अवश्य करावी.